गरजने वाले बरसते नहीं.
ओ
ए, वाचला वाचला.
Fifty fifty complete, fifty complete, fifty. झुमकर झालं, झुमकर झुमकर. अ बंटे, अ बंटे, बॅट उचल, बॅट उचल.
नंतर आपला, कारण भूत इथंच आहे जवळ, स्मशान पण इथंच आहे.
हा हा पाच विकेट एका ओव्हरीत, ते पण मेडन ओव्हर त्याच्यात, एक नंबर. नमस्कार मंडळी, मी रितेश मोरे, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि बॅकग्राऊंडला बघून तुम्हाला समजलं असेल आज आपण टर्फला आलोय, पण आपण खेळणार नाही, खेळणार आहेत वेगळे, म्हणजे त्यांच्या कंपनीच्या मॅच आहेत. तर मी आलोय, व्लॉग काढायला बोलवलं आहे, तर व्लॉग काढणार आहे. बंटी, काय काय आहे तुमच्या इथं ते सांग या ना, म्हणजे नंबर विंबर सगळा सांग.
अरे पहिला दुसरा नंबर दोघांना पण ट्रॉफी आहेत.
पहिले आणि दुसऱ्या
पहिल्या नंबरला पाच हजार एक रुपया, दुसऱ्या नंबरला तीन हजार एक रुपया. बॅट्समन, बॉलर आणि सिरीज आणि प्रत्येक मॅचला फिल्डरला दोनशे रुपये आहेत.
आणि फिल्डरला हा फिल्डरला दोनशे रुपये आहेत आणि पाच मॅन ऑफ the match आहेत आणि पाच मॅन ऑफ the मॅचला पाच ट्रॉफी आहेत. आणि पियुष आहे. मी हे व्लॉग नंतर सुरू केला आहे, कारण अर्ध्यात मी व्लॉग काढायला सुरुवात केलं आहे. मला फक्त व्हिडिओ काढणार होतो मी, तर बोललो नंतर व्लॉग काढूया, चला मग. इकडे टॉस उडतंय.
रेडी का? ए आय धोली पाय नाही पडत. काय बोलत का?
बरोबर नाही.
नाव काय, नाव काय तुमची टीम?
काय घेत आहे? अभिषेक माळी, मॅन फ्रॉम बालई.
नाही ना, टीमीचं नाव
टीमीचं नाव रॉयल चॅलेंजर्स ज्योती.
आणि तुमचे?
Jyoti B M C T Strikers P S A sponsor by P S A.
मग टी शर्ट टी shirt वर नाव का नाही? T shirt का डुप्लिकेट घातलं? प्रत्येक मॅच आपल्याला जिद्दीने खेळायचे, आपल्याला जिंकायची जिंकायचे, ठीक आहे. होप घालवायचे नाही, सपोर्ट पाठवून प्रॉपर सर्वांना करायचा आहे, ठीक आहे. बॉल सोडायचा नाही पहिली गोष्ट तर. जो बॉलिंग करेल त्यांनी नो वाईट टाकायचे नाही, सहाचे सहा बॉल टाकायचे प्रॉपर, ठीक आहे. बॅट्समन हा एक्स्ट्रा बॉल टाकायचे नाही, ठीक आहे.
मारू दे किती पण, पण हे नका टाकू.
बाकी आपण जिंकणार आहोत, ट्रॉफी शेवटला आपल्यालाच घ्यायचे, ठीक आहे.
वाईट नो नाही टाकायचे. होऊ दे, जिंकलोच पाहिजे.
सलामीची जोडी. पहिला बॉल. अरे ठेंगात ना. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
हे बजाला बजा.
मी रनआउट करीन तुला पहिला.
ट्रॉफ्या ट्रॉफ्या. थर्ड ओव्हर चालू झालंय, तिसरे ओव्हर. कोण आहे? ए बॉलरचं नाव काय? अमित. अमित शाह. अरे वा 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 वा. अरे पहिला छक्का. हा बंटी, सिरीज सिरीज सिरीजला एक हजार आहे, सिरीजला एक हजार. चकडा.
सर एक मारते तीनशे
हॅट्रिकला काय आहे?
तीनशे रुपये.
अरे वा. नाही लागला, नाही लागला. कॅच केली असती. लाडू आला लाडू, टी शर्ट घेऊन. बेकार काम आहे टी शर्टीच्या आपल्या सगळे. शॉडे छक्का. काय नाही साला धावत ना. यो काय वेस्ट इंडिज आहेस तू? चक चौका चौका. किती करायचे आहेत? साठ करायचे आहेत. या टीमीचं नाव विसरलो.
खेळ काय नाही मस्त.
साठ. बघा नात करते काय?
नाद करते काय
कॅमेरा फिरू काय? लाईव्ह फिरू काय? दिसताव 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 दिसताव.
गाय?
पहिली मॅच बोलते देवाला दान करणार आहोत तुम्ही.
नाही नाही, पहिली मॅच जिंकणार आहे. लेगीत वय.
सेट केलंय. बॉलिंगला बंटी, बॅटिंगला अक्षय. पहिला बॉल. हो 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 हो. एकोणीस पाहिजे.
किती बॉल? एक ओव्हर आहे अजून.
हा
हो हारलो.
दोन आहेत अजून. हे हारतीनच रे.
बीएमसीटी हारली.
बीएमसीटी हारली. गेला बघ, गेला बघ. दोन दोन.
हागला बघ, हागला बघ.
काय बाय, एक एकच ओव्हर आहे ना.
मॅच अक्षय दादा वेल प्लेट.
Thank you.
T shirt कारा कारण गरमा करल नंतर.
अठ्ठावीस.
तेरा बॉल अठ्ठावीस. शर्ट आता चेंज केलं, आता जिंकशील तुम्ही.
ते होतील भाई, माहिती कोणच नाही मारत तुम्ही
यस हो.
आता भाई, शंभर टक्के भाई. मागाशी भेटली असती मॅन ऑफ the match भाई.
मॅच साठी खेळते, मॅच साठी नाही खेळत. हावरा एक नंबरचा.
हावरा भाई, रनांचा हावरा आहे मी.
चक्का चक्का आहे, चक्का आहे, चौका आहे काय? जण वाट बघत होते. ओ अजून पोचलं नव्हतं. <laughs> बघ गेला.
ए भीमा, ही पाहिजे भीमा डॉट ना केला तर कलशी खेळ.
त्यांचंच पैसे त्यांना भेटले हॅट्रिकचं. मेडन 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 ओव्हर आता मेडन का मेडन आता मेडन. होय, यो एक यो एक. हो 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 एक नंबर. चार विकेट पाच बॉलानच.
विकेट आहेत आमचे.
हा हा पाच विकेट एका ओव्हरीत, ते पण मेडन ओव्हर त्याच्यात. एक नंबर, एक नंबर. आणि ए ए आता लास्ट ओव्हर आहे.
ओव्हर आउट झालं, महाराजची ओव्हर आउट झालं नाही. लास्ट ओव्हर आता मी देते आता धाव चल.
दादा किती करायचे आहेत? अंपायर किती करायचे आहेत? अठ्ठेचाळीस. अरे मगाशी मगाशी साठ ना एक ओव्हर ठेवून मारले, आता अठ्ठेचाळीसच करायचे.
हा तेच ना भेंडी, यांना तेच बोलतोय मी.
जा जा जा, मी राहते.
मोठ मोठे गारकेले गंमत मध्ये.
ए एक रन लागते.
हा द्या आता इथे.
कोण कुणाला
आया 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 आया.
लकवा असा उलटा घ्या.
असा मी षटकार मारलाय ना.
हा ओके. हो
पाच विकेट, षटकार काय पाच विकेट कमी झालं.
पाच विकेट घेतलं.
बंटी बंटी ए बंटी बंटी.
बंटे हा ए चक्का मारायची नाही नको एक
ए ए बंटी, एक काढ, एक काढ सिंगल. ए वाचला वाचला.
Fifty fifty complete, fifty complete, fifty. झुमकर त्याला, झुमकर झुमकर. अ बंटे, अ बंटे, बॅट उचल, बॅट उचल.
लोकेश लोकेश ए जा सुनील जा आणि आता विकेट नका टाकू.
ए बॉल बॉल पे
तीन बॉल झाले.
पहिले राणा जास्त मारल्या ना, जास्त मारलं त्यावेळी राणा.
एकाला सांगा सर. हम्म पन्नास मारले बाय. खाऊ आहे का? This side, this side
series भेटणार आहे एक हजार. आणि बॉलिंगला पहिला छक्का. अरे
मॅच.
आहे भेटत नाही. बोल्ड. साहिल यांचं आगमन. <laughs> पन्नास मारल्या, पन्नास.
Photo काढ.
हरणार आहेत ते.
आता तुम्ही आता तुम्ही जिंकशील.
या ब्रो.
डेंजर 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 डेंजर. कसे एक मॅच जिंकलं नाहीये काय पियुष?
तरी पण आहे.
अंपायर आहे की मी लेग अंपायर आहे?
स्ट्राईकला
स्ट्राईकला का स्ट्राईकला?
स्ट्राईकला स्ट्राईकला.
ओय शेकला शेकला. <laughs>
झुमका.
छक्का. हे नाच नाच आयुष नाच.
चेरगल चेरगल चेरगल. झुमका झुमका. आई झोली बॉल.
अरे बॉला सगळं पाठी गेला तो.
तीनशे आले, तीनशे कव्हर झाले.
गेला आउट.
काय तेच तर करायला गेलतो.
ये इकडे, ए ये इकडे, इथं बस, इथं बस, त्याला बसायला जागा दे जराशी.
ए मयूर दादा, सातशे वरती ठेव.
झाला कपला.
तेच मी पण बोलतोय.
Out out.
हो पॅनिक आले.
आमचा हार्दिक आलाय, हार्दिक.
हो हो.
शॉट shot shot shot, full support, full support.
ए, दोन मार अजून, अजून दोन मार, तीनशे भेटतील.
सात झालेले आहेत आमच्या टीमचे. अशा प्रकारे शनी शनिदास
माझ्याकडे दोन बियरी, माझ्याकडे दोन बियरी.
ए तीन तीन षटकार मारायचं माझ्याकडे एक तलोजाला फ्री.
आई शपथ.
तलोजा पावर, तलोजा पावर आला. खल्लास खल्लास,
तलोजाची भेट लाव बियरीला खड्ड्यात.
अजून अजून, होप होप.
भाई तलोजा पावर होती.
आला आला, एक नंबर.
सहाशे गेले, सहाशे.
सोना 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 सोना
सोना कन्फर्म.
ए,
डायरेक्ट शिरवणे.
अरे मी दिल्या दिल्या.
बियारी जमा करा, बियारी.
दोघांना घेऊन डायरेक्ट शिरवण्याला इथनं.
सरांच्या पाचल्या पाचल्या.
आपलेच मारतात.
इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू बोल.
अभियाला अभियाला इथे ते करताना अंडर आहे, त्यांच्या अंडर काम केलंय.
आता मॅच बघा, लय भारी चालली आहे.
ओ बाय माई, बाय बाय माई.
आणि आमच्या माई
ओ माई, माई कमॉन माई.
बेल नाही पडला, तू पडला.
बेल
No ball, no ball.
छकडा.
Tushar same Tushar.
हे आयुष थाला आला सांगायला तो बघ,
ओ थाला बाय, थाला बाय, ऑटोग्राफ ऑटोग्राफ.
टप्पा टाक बोलते.
सुमोला सुमो रेसलिंगला बसला. हा रेसलिंगला बसला.
हो!
ती राघोबा देवाची साथ. तेडी सात तिथं फिरली आहे.
मस्त आहे मस्त. खेळायला गेला. शॉट शॉट गेला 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 ए, गेला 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 ए गेला. अरे चौका गेला.
ए भांडणं झाले, भांडणं झाले, चल चल.
नाही नाही चौका आहे तो. बंटी पहिलाच बोलला, मग
बंटी पहिलाच बोलला रे, म्हणून तर मी बोललो.
बंटी पहिलाच बोलला म्हणून आपण काय बोललो नाही.
ये चल, जाऊ दे जाऊ दे.
मोठ मोठे गार केले गंमत मधी, लढू नको किंमत मधी.
मला थोडी ना माहिती आहे.
लाईनच्या लाईनच्या बाहेर
फिल्डिंग कशी होती बाय माझी?
एक नंबर.
गेलाच नाही बॉल. पाय बघ, पाय बघ पाटचा.
<laughs> ए, लाईनीच्या आतमध्ये असेल. चला आता बोल बोल बोल.
चौका आहे, चौका आहे.
नाही, लाईनीच्या आत असेल, बोल. लाईनीच्या आत असेल, बोल बोल.
ए लाईनच्या आतमध्ये का बघ पहिले आता बंटे, बघ ना आता. आई ना मग गप्प बस.
घे चढवून.
ये मांडीव बस.
सुचलाय सुचलाय सुचलाय.
दोन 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 दोन.
आयचा वन शॉट.
अरे बेंच दे काय.
वन शॉट कसले? ए तुझी मस्ती केली का रे? ए ए ए तुझी मस्ती केली.
ए चल चल.
चल पाटे.
ए
पाटी जायचा.
ओ
ये इथे ये ना. तो माझे मुहूचा कमाल आहे. अ, असा का उडतस? अरे असा उडतस का मग?
जा जा जा, अभि अभि जा.
चेक करा, चेक करा, हात लागलाय.
काढली तर हजार रुपये.
हा डन डन.
मी सांगितलं नाही कोण देणार आहे.
ज्याच्याकडचे भेटतील त्यांचे घ्या.
ओहो.
त्या पण नाही, त्या पण नाही, ए, ती पण नाही.
ए, हजार वाचले, हजार वाचले.
तुझ्या हजार मी वाचवले मुद्दाम.
अरे भाऊ आहेस मोठा. गाडीची चावी दे.
ए बॉलिंग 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 ए बॉलिंग बॉलिंगला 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 भाऊ आला ना, भाऊ.
हो आणि असा आपण बघू शकता पहिल्यांदा एम एस धोनी बॉलिंग करताना.
गाणं बोल, गाणं बोल. आता आता विकेट घे. अरे बाबा राजम. कॅच आहे, कॅच आहे.
आणि बाबर आझम काय विकेट किपिंग करते.
ज्योती ट्रान्सपोर्ट मध्ये.
मॅन ऑफ the match कोणला?
Man of the match सांग.
ए मॅन ऑफ the match कोणला रे?
आता भारी आहे, आता दोन दोन जिंकले.
कोण आहे बाळा ना?
वेल प्लेड, वेल प्लेड.
नाही मुद्दामून आउट झालो.
काय मुद्दा होऊन काय एवढे रन्स कोण हरतं का मुद्दा?
सेटिंग आली ऍक्च्युली फिफ्टी फिफ्टीची.
नाही झालं, मान दिला.
ए जा झोप्या.
कसा म्हणजे लाशी मॅच कशी नीट व्हायला काय? ए लाशी मॅच कशी नीट व्हायला ना? यांची ट्रिक माहितीये काय? दमलेलेच बोलते ते, पटापट खेळ बोलते. आणि हे काय
तुम्हाला कसं वाटते दोन मॅची हरल्यानंतर लगातार दोन मॅची जिद्दानी जिंकलात तुम्ही?
जिंकलोय आम्ही. पहिले मॅच अशा त्यांना दिलेला, त्यांना दाखवत होतो आम्हाला काही जमाई नाही.
अच्छा अच्छा अच्छा.
आता त्यांना दाखवलं का आम्ही काय चीज आहे. आता ही मॅच आमचीच आहे, करून दाखवणार.
हा म्हणजे बोलून नाही करून दाखवलात तुम्ही मला असं म्हणजे.
गरजने वाले बरसते नाही.
ओ हा, इथं मॅन ऑफ the match भेटली दुसरी बंटीला. फोटो घेते तू, येतं घे.
लाईव्ह मध्ये बोल.
अरे तू बोल चल.
तर तुम्हाला कसं वाटते लगातार दोन मॅची दोन मॅन ऑफ the match तुम्ही काढले?
आणि पहिला उतरला का घाबरता तुम्ही?
हा पहिला ए तू सरक रे.
अभिदादाला घाबरते मी, जाम घाबरते.
तुम्हाला कसं वाटते दोन मॅचेत तुम्ही दोन मॅन ऑफ the match काढलेत?
काय नाही, जाम भारी वाटते एकदम.
जाम भारी वाटते.
आता तिसरी पण काढते बघ.
तुम्ही लाईटीत सुद्धा दिसत नव्हता, आम्हाला म्हणजे अजब वाटत होता एकदम.
माझा मित्र आहे की त्यांचा मित्र आहे? हा, आपली दुसरी मॅन ऑफ the match
boy best bowler काय?
नाही नाही, बॉल ट्रॉफी द्या आम्हाला, दुसरा काही नको आम्हाला, चालतो घरी आम्ही.
टाटा पंच. लास्ट बॉल इनिंगचा. नो, इकडे काय झाला? काय झाला? ए, ये चल, ये नंतर अशी ये नंतर.
Side change आपण.
थांब रे, राव काय जमते काय
राहू दे रा. नो,
अरे चुतिया, अरे बॉल स्पिन नको, सोड ना बॉल तू. येडा काय मारू तुला चक्कर.
त्रेसष्ट करायचे.
लढासाठी खूप आहे.
मोठे मोठे गार केले गंमत मध्ये. हाक्षिव हाक्षिव हाक्षिव.
आताच हार मारा काय तर
बेकार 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 बेकार.
मी तर घाट नाही देत. तुम्ही बोलता ना जा दे जाऊ दे, आता
ए
जाऊ दे नाही बोलणार.
घाट नाही.
अरे गणपती बाप्पा नाही गेलास?
नाही नाही
गणपती बाप्पा आमच्या सोबतच आहे, टेन्शन नाही.
तर एकदम भारी केला काय.
सोबतच आहे काय?
बाबा गणेश आहे, गणेश सोबत गणेश आणि तो शनी.
कॉन्ट्रॅक्ट राहू दे.
सगळ्यात मोठा अस्त्र शनिदास, शनिदेव, ब्रह्मास्त्र.
पहिला ब्रह्मास्त्र.
बॅटिंग मध्ये पण पहिला मी बॉलिंग मध्ये कालच बोललेला तेव्हा म्हणून पनवती लागली पहिली दोन मॅचला. काय ना मग परत
तो यायलाच नको.
पहिला ball, second inning, first ball, final. ए टाळ्या वाजवा, कमॉन. टाक टाक. चक्का. पहिल्याच बॉल षटकार.
हो, डेंजर, बेस्ट फिल्डर लागून ते. <laughs> काय आहे रे, मध्ये मध्ये धावते. गे आउट आहे.
कोण टाकताय?
फायनल सहा बॉल पंधरा पाहिजे आता.
उडा तुम्ही राम बॉल सांगतो त्याला.
सिक्स फोर देऊ नको.
फुकटची कॅच सोडीन. तीन बॉल सात, तीन बॉल सात. व्हाईट बॉल पाया बॅट मध्ये लागली त्याचे. दोन बॉलच सहा. हो, एक बॉलाचा. व्हिडिओ चालू दे. एक बॉलाचा फायनल, फायनलचा थरार. एक बॉलचा. नाव काय? गणेश, दिनेश. यो दोन्ही साईड नव्हता चाला. व्हिडिओ चालूच आहे तुझी लाईव्ह. डेंजर डेंजर, एक नंबर बादशाह बेकार. मग काय काय नाही काय नाही त्यांनी मोठमोठी कार केली गंमत मध्ये.
पहिले दोन मॅच भूतांचे होते, भूत सगळे जिट्टेवाले होते त्याचे, आणि लास्टला यांची चड्डी गोली करायची, चड्डी गेली.
पहिले दोन भूताचा काय?
पहिले दोन गाव भूताचा, नंतर आपला, कारण भूत इथंच आहे जवळ, स्मशान पण इथंच आहे.
फायनल मॅचचा मॅन ऑफ the match Bunty होता, पण त्यांनी डेडिकेट केले दिनेश दादाला, त्यांनी डिपेंड केल्या.
आमचे पांढरे सुपरस्टार दिनेश भोईर यांनी मॅन ऑफ the match जिंकलेली आहे. आजपासून सगळ्या दि- पांढऱ्याच्या भाभ्या दिनेश फिदा.
ए थांब थांब थांब
आता आता काय ट्रॉफी बिफी घेऊ.
ए थांब थांब. नाही नाही, बॅटर, बॉलर आणि सिरीज.
सिरीज
फिल्डरला दोनशे रुपये आहेत ना तुझीत ना.
हा, माझ्याकडनं. ए अनाऊन्स करतो.
बेस्ट बॉल
सांगतो.
Best bowler.
Best bowler Amol sir.
आल्या.
कुठल्या संघाचा कुठल्या?
शाबास, आला चला.
आठ विकेट, आठ विकेट.
आठ विकेट, एक नंबर.
हा, ठीक आहे.
एकाच एकाच ओव्हर मध्ये पाच विकेट. हायलाइट करा.
घे, नेक्स्ट नेक्स्ट.
फोटो काढ, फोटो फोटो.
नेक्स्ट अमित, अमित सत्याहत्तर रन, Best batsman.
काय पण. Wow Amit.
Chef बंटीचे गेले.
नाही नाही, बेस्ट बॅट्समन पॉकेट.
त्याला माहिती आहे म्हणून तो गप आहे.
मस्त रे मस्त. काल
Man of the series, one and only the Batla king Bunty.
सांग काय काय केला. एकशे सत्याहत्तर रन आणि पाच विकेट. एकशे सत्याहत्तर रन आणि पाच विकेट. पण सिरीजला एक हजार कुठे आहे?
शाबास.
तुझ्या आलेला आहे पुढे इंचार्ज.
एकशे सत्याहत्तर
सिरीजला जिज्ञासा.
या टीम या की.
ए सगळ्यांसोबत सगळ्या.
दुसऱ्या नंबरचा मानकरी जाना तीन हजार एक रुपये भेटतात.
सेकंड
Photo photo photo.
शाबास शाबास.
करी. ए टीमचं नाव काय? जीटीपीएल.
नाही नाही नाही, आमचा पण
गणपती बाप्पा. हो मंडळी, हा व्लॉग मी इथंच एंड करते. भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. आणि जर तुम्हाला या टर्ममध्ये यायचं असेल तर मी तुम्हाला सांगते. पहिले पाचशे रुपये.
बाईक तू एक काढ ना फोटो.
ए किती आहेत या इथं?
हजार हजार.
हजार रुपये एक तास, हजार रुपये. आणि हा आहे प्लाझा रोडला, प्लाझा रोड आपला केगाव, केगाव बोलते, नागावचे रोडला आहे.
कळलं.
मशानभूमीचे इथं जरा अगोदर आहे हॉटेल प्लाझा, टाकू शकता, तिथं येऊ शकता. एक तासाचा हजार रुपये आहेत.
तीन तीन मॅच ओरी कडक टाकले म्हणून आज जिंकलोय.
आणि मस्त मोठा आहे, जाम मोठा आहे, दंबर मोठा आहे.